या ठिकाणी वारी प्रबोधनाची ही जे संपूर्ण विदर्भामध्ये जाणार आहे त्याचं एक औपचारिक उद्घाटन या ठिकाणी शुभारंभ आपण म्हणूया. या ठिकाणी आज दिनांक अकरा आठ दोन हजार चोवीसला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या महासमाधीच्या पावनस्थळी होते आहे. आणि अशा या प्रसंगी आचार्य विरुळकर गुरुजी असतील, आचार्य गव्हाळे महाराज असतील, रक्षकदादा असतील, नरेंद्र भाऊ जीवतोडे, भाऊसाहेब फुटे असे सगळे अत्यंत सेवा मंडळाचे महत्त्वाचे मार्गदर्शक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, ज्यांच्या हस्ते आपण या वारीचं शुभारंभ करतोय, उद्घाटन करतोय, ते म्हणजे प्रबोधन सम्राट सत्यपाल महाराज. या वारीची संकल्पना सांगायचं असल्यामुळे मी थोडा माझा वेळ जास्त घेईल, परंतु आपल्या सगळ्यांना शुभेच्छा पाच पाच मिनिटांमध्ये द्यायच्या आहे. ही वारीची संकल्पना अशी आहे की राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी सांगितले होतं की ऐसे संकल्प मनी उठता लागलो विचार कराया तत्वता, सापडला मार्ग निर्मळ हाता ग्राम कुटुंब योजनेचा, उपदेश सुधारी काही लोका पण समाज रचना देई धोका, त्यांनी आणता नये अनेका प्रत्यक्षात संतबोध, म्हणून ही समाज रचनाची बदलावी, संतबोधावर मांडणी करावी, ब्रह्मज्ञानाला सक्रियता द्यावी, समत्व आणून जीवनी. आणि म्हणून आपल्याला आपल्या जीवनामध्ये राष्ट्रसंतांनी जे त्यांच्या जीवनभर लिहिलेलं साहित्य आहे आपल्याला आपल्या जीवनामध्ये ते शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवता आलं पाहिजे. ही संकल्पना अनेक प्रचारकांनी शपथ घेतली आणि त्यांनी आपल्या जीवनाच्या शेवटपर्यंत राष्ट्रसंतांच्या या विचाराचा प्रचार प्रसार केलेला आपल्याला माहिती आहे. परंतु तोच धागा पुढे घेऊन जसं गीताचार्य दादांनी काम केलं, अनेक प्रचारकांनी ते काम पुढे नेलं. आज आपण पाहतोय की गावागावातल्या सेवा मंडळाच्या शाखा कमी झालेल्या आहेत, असलेल्या शाखा कशा तरी चालू आहे आणि त्याच्या मागून आदर्श गाव निर्मितीचा जो आपला प्रयोग होता तो प्रयोग सुद्धा आपल्याला त्याला बळकटी देण्याची गरज आलेली आहे असं वाटते. आणि म्हणून ही प्रबोधनाची वारी एक प्रकारचं संपर्क अभियान आहे. जिथं जिथं गीताचार्य दादा ज्या ज्या गावांमध्ये गेले असतील किंवा ज्या ज्या गावांमध्ये गेले नसतील परंतु त्यांची इच्छा आहे की ही वारी आपल्या गावात आली पाहिजे, त्या त्या ठिकाणी ही वारी जाईल. ज्या ज्या तालुक्यामध्ये तिथले तालुक्याचे स्थानिक कार्यकर्ते नियोजन करेल ही वारी त्या त्या तालुक्यामध्ये संपूर्ण विदर्भामध्ये जाईल. विदर्भाच्या बाहेरही त्याला बोलवण्यात आलं तर तिकडेही जाईल. आणि त्या ठिकाणी ग्रामगीतेचा हा विचार, आदर्श गावाची ही संकल्पना आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवूया. तरुण कार्यकर्ते त्या ठिकाणी संघटित करायचं आपल्याला, त्याच गावामध्ये आपण तरुण कार्यकर्त्यांचे फॉर्म भरून घेणार आहोत, ज्याच्यामध्ये त्यांची संपूर्ण माहिती राहील. आणि त्या सगळ्या कार्यकर्त्यांना महिन्याच्या शेवटी आपण गुरुकुलमध्ये बोलवणार आहोत आणि त्यांचं प्रशिक्षण इथं करणार आहोत आपण. तीन दिवसाचं, दोन दिवसाचं त्यांचं प्रशिक्षण शिबिर चालेल. प्रशिक्षणामध्ये त्यांना शिकवलं जाईल की तुमच्याकडे जे पद आहे त्या पदाची जबाबदारी.